काही दिवसात दिवाळी सुरू होईल आणि दिवाळीचा सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचा दिवस असतो तो लक्ष्मीपूजनाचा असतो. 21 ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे. भरपूर लोक आपल्या घरातले दागदागिने, महत्त्वाच्या वस्तू, किमती वस्तू, दुकान, गल्ला अशा असंख्य वस्तूंचे, लक्ष्मीचे, विष्णूचे आणि श्री गणेश गणपतीचे, कुबेराचे पूजन करतात. पण हे पूजन शुभ मुहूर्तावर झाले तर त्याचा लाभ अधिक होतो, लक्ष्मी माता प्रसन्न होते. मित्रांनो, आपण आपल्या घराला स्वच्छ करून पूजा मांडणी संध्याकाळी करतो आणि पूजा करतो, तर हे पूजन तुम्ही शुभ मुहूर्तावर करायचे आहे. आणि 21 ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शुभ मुहूर्त आहे. संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी तो सुरू होईल, तर रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे, शुभ वेळ असणार आहे. तर तुम्हाला ही लक्ष्मीपूजन करायचे असेल 21 ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी, तर संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांच्या आत तुम्ही हे लक्ष्मीपूजन करायचे आहे. किंवा दुकानाचे पूजन, गल्ल्याचे पूजन किंवा डायरी पूजन तुम्ही याच वेळेस करायचे आहे. धन्यवाद.